शाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. केरळजवळील कमीदाब आता ओसरला आहे, मात्र बंगालच्या उपसागरातील डिप्रेशन तीव्र होत आहे. अद्याप हवामान खात्याकडून त्याला वादळाचं नाव देण्यात आलेलं नाही. वादळी परिस्थितीमुळे महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये आता बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती निर्माण झाली आहे. यामध्ये लातूर, धाराशिव, नांदेड, बीड, परभणी या जिल्ह्यांचा समावेश असून गडचिरोलीच्या दक्षिणेलाही पावसाची परिस्थिती निर्माण झाली आहे. चंद्रपूरच्या दक्षिणेला पावसाची परिस्थिती निर्माण झाली आहे. भारतीय हवामान खात्याने या वादळास सध्या डिप्रेशनचा दर्जाही दिलेला आहे. वादळाच्या दिशेत किंवा रूटमध्ये अजून कोणताही बदल झालेला नाही. एकूणच हे चक्रीवादळ अल्प कालावधीसाठी राहील असा अंदाज आहे. त्यामुळे मान्सूनच्या प्रवासावर त्याचा फार विपरीत परिणाम होईल असं नाही. मान्सूनचा प्रवास गतिमान असून मान्सून आता बंगालच्या उपसागरात बऱ्याच प्रमाणात पुढे सरकला आहे. मात्र लक्षद्वीपकडून त्याची प्रगती आत्ताच होणार नाही, कारण जशी प्रगती लक्षद्वीपकडून होईल तसं त्याचा केरळमध्ये प्रवेश होणार आहे. त्यामुळे वादळी परिस्थितीमुळे पूर्व शाखा मान्सूनची प्रगतिशील आहे. या चक्रीवादळास रेमल हे नाव दिलं जाऊ शकतं असा सध्या तरी अंदाज आहे. वर्ष 2024साठी जी वादळांची यादी आहे त्यामध्ये रेमल हे पहिलं अनयुज्ड नाव आहे आणि त्यामुळे रेमल चक्रीवादळ आता बंगालच्या उपसागरात तयार होईल. असना, दना, फेंगोल अशा प्रकारचे पुढील काही नावं आहेत. जवळपास 8 नावांची यादी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुद्दाम एक्सटेंडेड फोरकास्टचा 28 दिवसाचा अंदाज पाहणार आहोत. यामध्ये आपल्याला साधारणपणे 30 तारखेपर्यंत बंगालच्या उपसागरात वादळी परिस्थिती आहे, केरळच्या दरम्यान कमी दाब आहे, परंतु महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण 30 मेपर्यंत दाखवलेलं नाही. मात्र आपण 30 मे ते 6 जून असं बघितलं तर मात्र महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस होणार आहे. मात्र पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाडा या ठिकाणी पावसाचं प्रमाण या दरम्यान कमी राहील. 6 जून ते 13 जून हा तसा मान्सून दाखल होण्याचा काल आहे महाराष्ट्रामधला. या काळात मुसळधार पाऊस संपूर्ण कोकण किनारपट्टीला, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात असण्याची शक्यता आहे. त्यामुळे यावर्षी पूर्वेकडून मान्सून प्रवेश करण्याऐवजी पश्चिमेची शाखाच सक्रिय राहील असा अंदाज दिसतोय. तर 13 जून ते 20 जूनच्या दरम्यान आपण महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाची हजेरी लागेल, पेरणीयोग्य पाऊस होईल. मात्र पावसाचं प्रमाण हे कोकण किनारपट्टीला अधिक राहील. इतर ठिकाणी सामान्य पावसाची लक्षणं दिसत आहेत. मात्र या मॉडेलचा अंदाज हा जवळपास पहिल्या आठवड्यासाठी अधिक उपयुक्त ठरतो. नंतरच्या 3 आठवड्यासाठी यात बदल होण्याची शक्यता असते. जसं हवामानात बदल होतो तसं हे मॉडेल देखील हवामानातला बदल दाखवत असतं. रेमल हे चक्रीवादळ बंगालच्या उपसागरात तयार होत असून त्याचा अल्प कालावधी असणार आहे आणि लवकरच ते पूर्व भारतात सरकून 28 तारखेपर्यंत त्याचा प्रभाव संपेल. 1 तारखेपासून महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होईल. महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यात 2 तारखेला पावसाची हजेरी लागेल. 3 तारखेलाही महाराष्ट्रात अनेक विभागात पाऊस राहणार आहे. 4 तारखेला देखील विरळ स्वरूपात महाराष्ट्रात पाऊस राहील. या दरम्यान केरळमध्ये मान्सून आला तरी अपेक्षेप्रमाणे त्यामध्ये जोर असणार नाही. मात्र दरम्यानच्या काळात हवामानात बदल होऊ शकतात. स्कायमेटने देखील रेमलची तीव्रता वाढताना दाखवली आहे. स्कायमेटने 30 तारखेला केरळ ते दक्षिण कोकणापर्यंत पावसाचा अंदाज दिला आहे. महाराष्ट्रातून 31 तारखेपासूनच पावसाला सुरुवात होईल. 1 जूनपासून महाराष्ट्रातील बहुतांश भागात पावसाचा अंदाज आहे. यावर्षी महाराष्ट्रात 6-7 तारखेलाच मान्सूनचा प्रवेश होऊ शकतो. ECMWF मॉडेलचा अंदाज महाराष्ट्रासाठी अतिशय उपयुक्त आहे. कोकण किनारपट्टीला पावसास अनुकूल असे ढग 30 तारखेला जमा होतील. केरळपासून गोव्यापर्यंत पावसाला सुरुवात देखील होईल. 31 तारखेला केरळमध्ये थोडं मान्सूनसाठी अनुकूल वातावरण तयार होईल. त्यामुळे 31 तारखेला केरळच्या आजूबाजूने मान्सून दाखल होऊ शकतो. महाराष्ट्रात 31ला दक्षिण कोकणात पावसाला सुरुवात होईल. महाराष्ट्रात 1 तारखेला मोठं पावसाळी क्षेत्र राहील. संपूर्ण भारताचा नकाशा बघता केवळ केरळ ते मुंबईपर्यंतच पावसाळी वातावरण राहणार आहे. 2 तारखेला महाराष्ट्रात अनेक विभागात जोरदार पाऊस राहील. ECMWF मॉडेलचा अंदाज अतिशय महत्त्वाचा मानतो आपण. महाराष्ट्रात मुसळधार पाऊस कोकण किनारपट्टी, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या काही भागात 3 तारखेला असण्याची शक्यता आहे. 4 जूनला हे महाराष्ट्रातील पावसाचं क्षेत्र अधिक वाढण्याची शक्यता राहील. त्यामुळे महाराष्ट्रात मान्सून पूर्व पाऊस जोरदार होण्याची शक्यता आहे. पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरात, अरबी समुद्रात मान्सूनला पूरक अशा प्रकारचं वातावरण तयार होऊन जवळपास महाराष्ट्रापर्यंत मान्सूनला पोषक वातावरण तयार होईल. साधारणपणे ही 4 तारखेपर्यंतचा अंदाज आहे. आपण बघतो की वादळाच्या दिशेने वारे अरबी समुद्रातून खेचले जात असल्यामुळे वाऱ्यांचं प्रमाण वाढलं आहे. त्यामुळे उष्णतामान महाराष्ट्रातील काही प्रमाणात कमी होण्याची शक्यता आहे. तरी देखील 40 पार तापमान काही विभागात राहणार आहे. उपग्रही छायाचित्रात जरी आपल्याला महाराष्ट्रामध्ये किंवा बंगालच्या उपसागराच्या आजूबाजूने मोठ्या प्रमाणात ढग दाखवले जात असले तरी देखील त्या प्रमाणात वातावरण निर्मिती झालेली नाही. वादळाच्या दिशेने संपूर्णपणे बाष्प ओढलं गेलं आहे. 28 तारखेला पूर्व भारतातून या वादळाचा प्रभाव बऱ्यापैकी कमी होईल. जसा या वादळाचा प्रभाव कमी होईल तसा अरबी समुद्रातून मान्सूनला पूरक अशा प्रकारचं बाष्प पुन्हा तयार होणार आहे आणि त्यामुळे 29-30 तारखेला केरळपासून गोव्यापर्यंत पुन्हा पावसाला सुरुवात होईल. जे बाष्प वादळाबरोबर गेलेलं आहे ते पुन्हा एकदा दोन्ही समुद्रात सेट व्हायला सुरुवात होईल 31 तारखेला आणि जवळपास केरळपासून मुंबईपर्यंत कोकण किनारपट्टीला, पश्चिम किनारपट्टीमध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. मान्सून पूर्व सरी या ठिकाणी बरसतील आणि त्याच दरम्यान आपला अंदाज आहे केरळच्या दरम्यान मान्सून दाखल होईल, परंतु दमदार अशा प्रकारचं वातावरण पावसाचं केरळमध्ये असणार नाही. 2 तारखेला देखील या सरींचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. एकूणच पावसाचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये आपण संपूर्ण देशात वाढताना बघतो. कर्नाटक, तेलंगणा आणि महाराष्ट्र असं हे पावसाळी क्षेत्र असणार आहे. 3 तारखेला देखील दुपारनंतर मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रात तयार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकूणच 1, 2, 3 असं महाराष्ट्रात मान्सूनपूर्व पावसाचं वातावरण तयार होईल. त्यामुळे अंदाजात जो काही बदल होईल ते नवीन अपडेटमध्ये सांगितलं जाईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.